पीक विमा योजनेचा शेवटचा हप्ता मिळणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत सात हजार सहाशे कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण पाच निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दसऱ्यापूर्वीच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळणार. बाळापूर जिल्ह्यामध्ये दोन लाख एकाहत्तर हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले आहे. आकृतीबंधाला लवकरच मंजुरी मिळणार. अकोल्यामध्ये कृषी विद्यापीठांच्या कुलगुरूची बैठक संपन्न झाली. कमी दर, नैसर्गिक आपत्तीमुळे कापूस उत्पादक चिंतेमध्ये सापडले. दरामध्ये सुद्धा झाली मोठी घसरण. ओल्या कापसाची खरेदी अल्प दरामध्ये. नैसर्गिक संकटामध्ये हताश होऊ नका, पीक नुकसानीची भरपाई लवकरच देणार, कृषी मंत्री भरणे यांची ग्वाही. कृषी विद्यापीठामध्ये तीन दिवसीय शिवार फेरीचे उद्घाटन करण्यात आले. अमेरिकेमध्ये नोकरी करणे आता महागात पडणार. एच वन बी व्हिसाची फी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये असून टॅरिफनंतर ट्रम्प यांचा आणखी एक धक्का बसलेला आहे. पूर्वी सहा लाख रुपये लागायचे, आता पन्नास पट अधिक पैसे मोजावे लागणार. भारतीयांना बसणार सर्वाधिक फटका. आज मध्यरात्रीपासून लागू होणार वाढ. तुम्ही एस टीमध्ये नोकरी करणार का? आहे सतरा हजार चारशे पन्नास जागांची संधी. भविष्यामध्ये येणाऱ्या आठ हजार बसेससाठी हवे मनुष्यबळ. फेरीवाल्यांना मोठा दिलासा. पीएम स्वनिधी योजनेचा कालावधी आता दोन हजार तीस पर्यंत वाढवण्यात आलेला आहे. कर्ज मर्यादा वाढ करण्यात आलेली असून रुपे, क्रेडिट कार्ड आणि डिजिटल व्यवहारांवरती कॅशबॅकचा सुद्धा लाभ मिळणार. कुणबी समाजाचा मुंबईमध्ये मोर्चा. ऑक्टोबरमध्ये आंदोलन करण्यात आले. हैदराबाद गॅजेट रद्द करण्यासह अनेक मागण्या करण्यात आल्या. राज्यामध्ये पावसाचा कहर सुरू असून धरणे भरली, नद्यांना सुद्धा पूर आले. पस्तीस धरणांमधून तीन लाख अठरा हजार पाचशे एकोणसाठ क्युसेकचा विसर्ग झाला. सोलापूर, परभणी, हिंगोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली असून पिके वाया गेली. शेतकऱ्यांना तीन महिन्यांमध्ये कर्जमाफी द्या, नागपूर खंडपीठाचा आदेश. विलंब केल्यामुळे सरकारची कानउघडणी केली. बारा डिसेंबर रोजी मागवला अहवाल. महान धरण पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस झालेला असून दोन वक्रद्वार उघडण्यात आले. पाणी पातळी अठ्ठ्याण्णव पॉईंट झिरो चार टक्के. दोन्ही वक्रद्वारामधून एकशे दोन पॉईंट तेवीस क्युसेक पाण्याचा विसर्ग. मुसळधार पावसाने पिकांचे मोठे नुकसान केले. सोयाबीन पडले पिवळे. पंचनामे करून भरपाई देण्याची केली जाते मागणी. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरवला. बाळापूर परिसरातील सिंचन विहिरीमधील भ्रष्टाचाराची चौकशी करण्याची केली जाते मागणी. जवळका परिसरामध्ये कपाशीची पातेगळ होत असून शेतकरी हतबल झालेले आहे. सोयाबीन, उडदासह इतर पिकांनाही पावसाचा फटका बसलेला आहे.
सोयाबीनवरील येलो मोझॅकचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कृषी विज्ञान केंद्राकडून व्यवस्थापनाचा सल्ला देण्यात आलेला आहे. कृषी सेवकांकडून मार्गदर्शन मिळत नसल्याचा करण्यात आला आरोप. शेतकऱ्यांनो चिंता करू नका, शासन भरीव मदत करणार, पालकमंत्री भरणे यांचा शेतकऱ्यांना देण्यात आला दिलासा. पीक विमा नियमाविरोधामध्ये शेतकरी आक्रमक झालेले असून पालकमंत्र्यांच्या वाहनांचा ताफा अडवून देण्यात आले निवेदन. शेतकऱ्यांनो हताश होऊ नका, अकोला जिल्ह्यासाठी सुद्धा लवकरच भरपाई मिळणार. कांद्याचे दर घसरल्याने मालेगावी कांदा उत्पादक रस्त्यावरती आले. तालुक्यामधील सातवावाडी येथे संतप्त शेतकऱ्यांचे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. तसेच उमराणीमध्ये नाफेडचे कांदे वाहतूक करणारे ट्रक अडवण्यात आले. दर घसरणीचा उद्रेक झालेला असून पुन्हा वाहतूक केल्यास ट्रक पेटवून देण्याचा देण्यात आला इशारा. तब्बल पंचवीस हजार नागरिक देणार साक्षरतेची चाचणी. उल्हास ॲप्लिकेशनवरती नोंद. आज पायाभूत साक्षरता मूल्यमापन चाचणी. देवळाणे परिसरामध्ये पावसामुळे डाळिंबाचे मोठे नुकसान झालेले असून कापणीस आलेल्या बाजरीसाठी परिसरातील शेतकऱ्यांची धावपळ सुरू. कांद्याला प्रति क्विंटल एक हजार रुपयांचे अनुदान देण्याची करण्यात येते मागणी. प्रहार शेतकरी संघटनेचे तब्बल दीड तास रास्ता रोको आंदोलन. कांद्याच्या दरांबाबत शेतकऱ्यांमध्ये रोष. पिके पाण्यामध्ये आणि रस्ते गेले वाहून. अक्कलकोट तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झालेला असून शिरवड बादोले हालचिंचोडी रस्ता वाहून गेला. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, नाहीतर बच्चू कडू म्हणाले, केम येथे पावसामध्ये रंगला शेतकरी मेळावा. शेतामध्ये साचले तडे, पिके सुद्धा झाली आडवी. पंढरपूरसह ग्रामीण भागामध्ये ओढे नाले दुथडी भरून वाहू लागले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील हर्सुल तलाव यंदा का भरेना? बारापेक्षा अधिक बंधारे हेच कारण. पाणी पातळी पंचवीस फूट, अजून तीन फूट पाणी भरण्याची गरज. पीक विमा योजनेमध्ये पूर्वसूचना देण्याची गरज नाही, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांची देण्यात आली माहिती. अफवांवरती विश्वास ठेवू नका. हिंगोली जिल्ह्यामध्ये अठरा हजार मयत लाभार्थ्यांचे धान्य बंद होणार. मृत लाभार्थ्यांचे नाव हे रेशन कार्डामधून काढण्याची मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. ई केवायसी करून घेण्याचे करण्यात आले आवाहन. वसमत परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिवळे पडले तर कापूस काळवंडलेला आहे. पंचनामे करून तात्काळ मदत देण्याची करण्यात येते मागणी. जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीच्या पंचनाम्याची गती संथ असून केवळ तेरा हजार हेक्टरवरील नुकसानीचे पंचनामे करण्यात आले. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा असून मागील आठवड्यामध्ये झालेल्या नुकसानीच्या पंचनाम्याची गती सुद्धा अद्याप सुद्धा संथच आहे. आसमानी संकटामध्ये वीज सोलर कृषी पंपाच्या पॅनलचे नुकसान झालेले असून रामनगर परिसरामध्ये मोठे नुकसान झालेले आहे. आधार कार्डमध्ये दुरुस्ती करायची तर मग पहाटेच जा सुविधा केंद्रावरती. दोन तासांमध्ये वाटप होते टोकन. रोज पस्तीस ते चाळीस जणांची केली जातात कामे. आधाराने नागरिक बेजार.
लातूर जिल्ह्यामध्ये विजेमुळे तीन जनावरे मृत झालेले असून ओढ्यामध्ये बोकड वाहून गेले. पावसामुळे मोठे नुकसान झालेले असून शेतकऱ्यांवरती आले आर्थिक संकट. अहमदपुरामध्ये बावन्न हजार सातशे सदोतीस शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे. पशुधनासह घरांची सुद्धा मोठी पडझड झालेली आहे. पंचनामे करून तातडीने नुकसान भरपाई देण्याची करण्यात येते मागणी. जळकोटामध्ये सुद्धा अतिवृष्टीने पाणीच पाणी झालेले आहे. ओढ्याच्या पुराने घेतला चौघांचा बळी. ही तर बळीराजाची थट्टा नव्हे का, कारण प्रतिगुंठा पंच्याऐंशी रुपयेच अनुदान देण्यात येते. लागवड खर्च सुद्धा निघेना. नांदेड जिल्ह्याला विशेष पॅकेजची गरज असून सरकारच्या भूमिकेकडे लागले लक्ष. बाब सरकार साबळेवाणी होण्याची तुम्ही वाट पाहताय काय? धाराशिव जिल्ह्यामधील तब्बल एकशे ब्याऐंशी तलावांना हवा डागडुगीचा बुस्टर, भरीव तरतुदीची गरज असून निधी देताना हात आखडता गेला जातोय. पन्नास कोटींची गरज सुद्धा असताना चार ते पाच कोटींवरतीच बोळवण केली जाते. शेकडो एकरावरील ऊस आडवा झालेला असून पिके सुद्धा पाण्यामध्ये गेली. वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने शेतकऱ्यांना बसला मोठा फटका. शेतकऱ्यांची सोयाबीन घरामध्ये येताच दर चार हजार आठशे रुपयांवरून तीन हजार पाचशे रुपयांवरती धोरणात्मक निर्णयाचा बसतोय फटका. शेतकरी सापडला आर्थिक संकटामध्ये. आठ हजार बेरोजगार संगणक शिक्षकांना पुनर्नियुक्तीच नाही, शासनाची उदासीनता. शिक्षकांअभावी आठ हजार संगणक प्रयोगशाळा ओस पडून आहे. धान हे निसव्यावरती आलेले असून आता वन्य प्राण्यांना रोखणार तरी कोण? वन्य प्राण्यांचे पोट भरण्यासाठी आम्ही शेती करायची का? शेतकऱ्यांचा प्रश्न. आता शेतकरी करणार ड्रोनद्वारे पिकांवरती फवारणी. भिसी परिसरामध्ये यशस्वी प्रयोग. शेतकऱ्यांच्या पाठीवरील पंप होणार कालबाह्य. वाघाच्या वाढत्या हल्ल्याने शेतकरी तसेच शेतमजूर चिंताग्रस्त झालेले आहे. शेती करणे सुद्धा कठीण झालेले असून वन विभागाने कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची करण्यात येते मागणी. सोनेगाव तलावाचे बॅकवॉटर शिरले घरांमध्ये, रहिवाशांच्या डोळ्यामध्ये पाणी. नव्याने राहायला आलेल्यांच्या घरातील साहित्यांची नासधूस झाली. घर सोडून दुसरीकडे आश्रयाला गेले. शेतशिवारामध्ये रानडुकरांचा हैदोस, शेतकऱ्यांचा रात्रीचा पहारा सुरू. पिकांचे होते मोठे नुकसान. शासनाकडे नुकसान भरपाईची करण्यात येते मागणी. आता तलाठी असो की कलेक्टर, किती काम केले तुमचे ऑनलाईन तपासले जाणार. पारदर्शक आणि लोकभिमुख होण्यास मदत. महसूल विभागाचे कामकाज होणार गतिमान. सोयाबीन पिकावरती येलो मोझॅक, शेतकरी सापडले संकटामध्ये. कृषी कर्मचाऱ्यांच्या बांधावरती जात भेटी घेत केले मार्गदर्शन. पाऊस पडतोय झोकामध्ये, पण भातशेती येते धोक्यामध्ये. अतिपावसामुळे दाणे न भरल्यामुळे उत्पादकता घटणार. जामनेरच्या तीन मंडळांमध्ये कपाशीसह कडधान्याच्या उत्पादनावरती सुद्धा संकट आले. आधी हुलकावणी, मग जाता जाता पावसाचा कहर झाला. निसर्गाच्या लहरीपणाचा शेतकऱ्यांना बसतोय मोठा फटका.
सर्व शेतकऱ्यांचा पीक विमा हा शंभर टक्के मंजूर करावा, शिंदाडसह तीन महसूल मंडळांमध्ये शेतकऱ्यांकडून करण्यात येते मागणी. पशुसंवर्धनला कृषी समकक्ष दर्जा देणे कागदावरतीच. एस टीमध्ये सतरा हजार चारशे पन्नास पदांची भरती होणार, चालक व सहाय्यक पदांसाठी कंत्राटी प्रक्रिया होणार, परिवहन मंत्री सरनाईक यांच्याकडून देण्यात आली माहिती. दोन ऑक्टोबरपासून निवेदनाला सुरुवात होणार आहे. आवश्यक मनुष्यबळ होणार वेळेमध्ये उपलब्ध, तीस हजार रुपये वेतन आणि प्रशिक्षण सुद्धा. शिवभोजन थाळी योजना ही सुरूच राहणार, सरकारने केले दोनशे कोटी रुपये मंजूर. आत्मनिर्भरता हाच एकमेव पर्याय, पंतप्रधान मोदी म्हणाले, परावलंबित्व हाच भारताचा मोठा शत्रू, तसेच सागरी क्षेत्रामध्ये मोठ्या सुधारणाची घोषणा. अहो आचार्यम येरडवाडीतून तब्बल सहा हजार क्युसेकचा विसर्ग, रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालेला असून खटाव तालुक्यातील येरडसह ओढ्यानाल्यांना आले पूर. कुकुडवाड मंडळामध्ये पावसाचे थैमान सुरूच असून तीन तासांमध्ये एकशे त्रेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. शेती तसेच रस्त्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या, शशिकांत शिंदे म्हणाले, कर्जमाफीसाठी राज्यभर आंदोलन उभा करण्याचा देण्यात आला इशारा. कासाळ ओढ्यावरून नागरिकांचा जीवघेणा प्रवास, उपरी येथील प्रकार पूल नसल्याने शेतकरी तसेच ग्रामस्थ व महिला शालेय विद्यार्थ्यांना मोठा धोका. केंद्र सरकारने ऊसाच्या एफ आर पी बरोबर साखरेचे सुद्धा दर वाढवावेत. पांडुरंगची चौतीसवी सर्वसाधारण सभा संपन्न झालेली असून ऊसभूषण व आदर्श शेतकरी पुरस्काराचे वितरण करण्यात आले. मागील आठ दिवसांपासून पाच लाख हेक्टरवरील पिके नष्ट झाली. बीड, धाराशिवसह सर्व जिल्ह्यांमध्ये धुमाकूळ सुरू आहे. एकशे ब्याऐंशी मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली असून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी सहाशे तीस कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली. ढगफुटीने होत्याचे न होते केले, पंचनामे सुद्धा होईना, संतप्त शेतकऱ्यांचा दगडावरती डोके आपटण्याचा प्रयत्न, प्रशासनाने नुकसानीचे पंचनामे करण्याची शेतकऱ्यांकडून करण्यात येते मागणी. पावसामुळे सात हजार हेक्टरवरील ऊस आडवा झालेला असून सहा कोटी रुपयांचे नुकसान झालेले आहे. रेणापूर तालुक्यामध्ये ऊसामध्ये दोन फूट पाणी शिरले, भरपाईची करण्यात येते मागणी. कोयना धरण शंभर टक्के भरलेले असून महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्र प्रदेशची चिंता मिटलेली आहे. आतापर्यंत एकशे चौसष्ट टीएमसीची आवक झाली. अतिवृष्टीमध्ये होरपडलेल्या गुरांच्या नशिबी लंपीचा आजार, उदगीर तालुक्यामध्ये प्रादुर्भाव वाढलेला असून तातडीने उपाययोजना करण्याची करण्यात येते मागणी. मराठवाड्याला अतिरिक्त ऐंशी टीएमसी पाणी देण्यासाठी सत्तर हजार कोटींचा प्रकल्प आखण्यात आला. जलसंपदा मंत्री विखे पाटील म्हणाले, सात वर्षांमध्ये प्रकल्प पूर्ण करण्याचे नियोजन. मुळा धरणामधून जायकवाडीला आतापर्यंत आठ टीएमसी पाणी, पावसामुळे विसर्ग पुन्हा वाढण्याची शक्यता, धरणामधून हजार क्युसेकचा विसर्ग हा सुरूच. पावसाचा कहर सुरूच असून ऊस लागवणीला नाही बहर. शिरोळमध्ये आठ हजार नऊशे पन्नास, हातकणंगले सहा हजार आठशे पन्नास तर पन्हाळ्यामध्ये तीन हजार चारशे तीस हेक्टर लागवड करण्यात आली. पंचनाम्यातून वगळले शेतकरी संतप्त. बार्शी तालुक्यातील सुरडी, उपळे, दुमाला मंडळे वगळली.
गोर बंजारा समाज बांधवाचा तहसीलवरती धडकला मोर्चा. एस टी प्रवर्गामधून आरक्षण देण्याची करण्यात येते मागणी. गगनभेदी घोषणांनी वेधले लक्ष. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.